वतीने आयोजित आजच्या 106व्या वर्धापन दिनानिमित्त स्वर्गीय गीतकार राम उगावकर स्मृती प्रदान सोहळा, त्याचप्रमाणे विद्यार्थी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित आजचे पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ गीतकार आणि अष्टपैलू असे व्यक्तिमत्व असणारे आदरणीय अशोक दादा, या पुरस्काराचं वितरण ज्यांच्या हस्ते झालं असे राज्याचे माजी पोलीस महानिरीक्षक BG Shekhar साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे गुरुवर्य या न्यायमूर्ती रानडे विद्याप्रसारक मंडळाचे विश्वस्त आदरणीय व्यवहारे सर, आजच्या कार्यक्रमाचे ज्यांनी नियोजन केलं, जे स्वागताध्यक्ष आणि अध्यक्ष आहेत असे मानकेश्वर वाचनालयाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र मधुकररावजी शेलार, त्याचप्रमाणे राजाभाऊ राठी, संजय भाऊ करंजकर आणि उपस्थित सर्वच कवी, साहित्यिक, लेखक. आज खऱ्या अर्थाने मला एक इथं आल्यानंतर एक कल्पना सुचली. पैठणचं गीता मंदिर बघितलं होतं आणि देहूचं गाथा मंदिर बघितलं. साहित्याचं मंदिर निफाडमध्ये मला वाटतं खूप छान प्रकारे उभं राहिलं आहे. खऱ्या अर्थानं समाजाला गरज आहे साहित्याची. ती गरज याकरता आहे की जगाच्या पाठीवरचा सर्व इतिहास आपण जरी बघितला, ज्या ज्या क्रांती झाल्या किंवा जे जे देश स्वातंत्र्य झाले, तुम्ही कुठल्याही देशाचा इतिहास बघा, साहित्याशिवाय कुठंच क्रांती झालेली नाही. साहित्य हा बेस आहे. किती मोठा क्रांतिकारी असला, कोणी असला, यांनी सगळ्यात मोठा आधार जो घेतला तो साहित्याचा आधार घेतला आहे. अगदी तुम्ही महात्मा गांधींपासून चालू करा, लोकमान्य टिळक असतील, बाबासाहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्वांनी साहित्याचा आधार घेतला. कारण साहित्य आपला जडणघडणीचा कणा आहे. साहित्याशिवाय आपण जगू शकत नाही. क्षणभर जर असा विचार केला की आज तुकाराम महाराजांची गाथा नसते किंवा ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी नसते तर समाजाची काय परिस्थिती झाली असती यावरून आपल्याला कल्पना येईल. आपण अजून खोलात शिरलो तो वेद, पुराण, गीता, पुराण, बायबल काहीच नसलं तर आज काय परिस्थिती झाली असती यावरून खऱ्या अर्थानं साहित्याचं महत्व आपल्या लक्षात येईल. साहित्याचा पुरस्कार देत असताना किंवा साहित्याच्या या नगरीमध्ये आपण उपस्थित असताना 106 वर्ष होणं म्हणजे एक सोपी गोष्ट नाही. खूप तप आहे. अनेक मान्यवरांचे हात या कामासाठी लागले आहे. आज जी एवढी सुंदर इमारत आपल्याला दिसत आहे याच्या पाठीमागे अनेकांचं श्रेय आहे. अनेकांनी त्या कामासाठी धडपड केली असेल. यापूर्वी जे महानुभाव होते त्यांनी हे सगळं साहित्य संस्कृती जतन केली. खऱ्या अर्थानं आज साहित्य संस्कृतीची गरज आहे तरुण पिढीला. तरुण पिढीने खऱ्या अर्थानं मोबाईलमधून बाहेर येऊन पुस्तकात घुसण्याची गरज आहे. आणि आपल्या देशाचं खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे का आपण एखाद्याला जर सांगितलं, कवी संदीप जगताप साहेब, आपण जर एखाद्याला सांगितलं साहित्य वाचतो, तो मोबाईलवरच साहित्य वाचतो.
म्हणजे PDF त्याच्यावर डाउनलोड करतो आणि त्याच्यावरच वाचतो. ते मला माझ्या दृष्टीने तरी एक साहित्यिक म्हणून मला असं इच्छा आहे की लोकांनी पुस्तक वाचताना पुस्तकच वाचलं पाहिजे. मोबाईलवर वाचण्यापेक्षा खरोखरची जी पुस्तकाची प्रत आहे ना, त्याची एक एनर्जी असते, त्याची जी फिलिंग असते आणि जी अटॅचमेंट आपली आणि पुस्तकाची तयार होते ती कायमस्वरूपी असते. माझ्याकडे सुद्धा बऱ्याच पुस्तकांचा स्टॉक आहे आणि मी आजही एखादा PDF, मला एखादं पुस्तक नाही मिळालं, अगदी प्राचीन काळातलं एखादं पुस्तक असेल, त्याचा PDF मी प्रिंट काढतो आणि प्रिंट वाचतो, मोबाईल वाचत नाही. ही सवय आणि ही जागरूकता आणण्याची गरज आहे, कारण साहित्य जपलं तरच खऱ्या अर्थानं आपला देश राहू शकेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, साहित्यिकाच्या दृष्टीने साहित्य असेल किंवा कविता असतील याच्या निर्मितीमध्ये त्याला वेदनेची जोड असावी लागते. जोपर्यंत तुम्हाला वेदना होत नाही किंवा जोपर्यंत तुमच्या साहित्यात वेदना उतरत नाही तोपर्यंत साहित्यात जिवंतपणा येत नाही. तुम्ही आजही बघा, बाबासाहेबांचं पुस्तक काढा, महात्मा ज्योतिबा फुलेंचे पुस्तकं काढा, ग्रंथ काढा, अण्णाभाऊ साठेंचं साहित्य काढा, त्यात आजही जिवंतपणा आढळतो, कारण त्यांनी त्या वेदना भोगल्यानंतर त्यांनी साहित्याची निर्मिती केली. खऱ्या अर्थाने साहित्याची निर्मिती करताना तुम्हाला जाण असली पाहिजे. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता किंवा जे साहित्य निर्माण करतात. आजच्या कार्यक्रमाला बहुतांश कवी उपलब्ध आहेत, मोठे मोठे कवी आहेत, यांच्यासमोर मी काय तसा अधिकृत कवी नाही, पण एखाद दुसरी कविता मलाही सुचते आणि मला असं वाटतंय की तुमच्या समोर एखादी माझी पहिली कविता आहे, ती अनधिकृत आहे, कारण मोबाईलमध्ये टाईप केलेली आहे. ती कविता मोबाईलमध्ये आहे, पण ती हाताने लिहिली होती, लिहून नंतर टाईप केली, कारण ती एका पुस्तकाला पाठवायची आहे प्रकाशनला. कारण आता पूर्वीसारखा पत्रव्यवहार राहिला नाही. पूर्वी पत्रव्यवहार पोस्टाने व्हायचा, आता तर पोस्टाला तिलांजली दिली लोकांनी. आता लोक जे काही पाठवतात ते मेल, व्हॉट्सअप याच्या थ्रूच पाठवतात. कविता कधी केलेल्या नव्हत्या, पण एक कविता सहज सुचली, ती अशा वेदनेतूनच सुचली, कारण शेती क्षेत्रावर लिहित असतो सातत्याने. 8 पुस्तकं शेती क्षेत्रात लिहिली आणि शेतीच्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या बऱ्यापैकी मांडण्याचा प्रयत्न माझा असतो सातत्याने प्रत्येक मुलाखतीत. मला एक कविता सुचली, कवितेचं नाव आहे शेती मातीची कथा. शेती मातीची कथा माझ्या जीवनाची व्यथा, हिरवागार दिसतो मळा त्याला प्रसूतीच्या काळा, खडकाळ जमिनीत फुकले कष्टाने प्राण, बीज अंकरून त्यात त्याला दिले जीवदान, तान्ह्या लेकराप्रमाणे किती जपले पीक, हाती येईल काही नाहीतरी स्वतःलाच विक. शेती कसता कसता आमच्या पिढ्या खपल्या, डोळ्यापुढं मात्र आमच्या सदा अंधारातल्या सावल्या, स्वप्न भविष्याचे पाहिले मात्र इथं भूतकाळ सुटेना, आणि बँकातले कर्ज आमचे कधीच पाठ सोडेना. उघड्या डोळ्यांनी पाहिले स्वप्न आणि त्या स्वप्नांची रांगोळी, कधी आमच्या जीवनात येईल सुखाची दिवाळी. सोन्यासारखी शेत आणि सोन्यासारखी माती, तेल संपलेला दिव्याला सांगा कशी लावायची वाती, सांगा कशी लावायची वाती.
माझ्या कवितेला प्रतिसाद दिला आणि खरं ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. मी काय फार मोठा कवी नाही, माझ्यासमोर खूप ज्येष्ठ श्रेष्ठ कवी आहे. एक साहित्यिक म्हणून सहज सुचलेली कविता असावी. मधुभाऊंना मी सांगणार आहे, तुम्ही आता या उपक्रमामध्ये मला जोडून घ्या, सदस्य करून घ्या, कारण साहित्य हा आवडीचा विषय आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. आज खऱ्या अर्थाने मला एक गोष्ट आठवते की साहित्याची गरज असताना आपली प्रत्येकाची एक जबाबदारी असते या समाजाच्या दृष्टीने. सातत्याने आपण टीका करत असतो की समाजात असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. एकदा असंच एका जंगलाला वनवा लागला होता. वनवा लागला होता, सर्व प्राणी त्याच्या त्याच्या परीनं पाणी घेऊन ती आग विझवत होते. एक चिमणी तिच्या चोचीमध्ये एक थेंब पाण्याचा घेऊन ती आग विझवायचा प्रयत्न करत होते. तिला एकदा रस्त्यात कोल्हा भेटतो, म्हणे, का गं, तुला समजतं का? नाही काय? तुझ्या एका थेंब पाण्याने ही आग विझणार नाही म्हणे. ती म्हणे, मला माहिती आहे आग विझणार नाही म्हणे. म्हणे, मग काय? मला माहीत आहे आग विझणार नाही माझ्या एका थेंबाने, पण जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल, बघत बसणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असणार नाही, म्हणून मी खरं आग विझवते. मी आजच्या सर्व पुरस्कार्थींना आणि ज्यांचे सत्कार होणार आहेत त्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या खऱ्या अर्थाने मानकेश्वर वाचनालयाला धन्यवाद देईल, त्यांनी या ठिकाणी बोलवलं, यथोचित सन्मान केला आणि यापुढेही सातत्याने आपण सोबत राहू, साहित्यासाठी काम करू आणि साहित्य संस्कृती वाढण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न करू, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.